जगता यावे, गोष्टींना सहज घेता यावे, इतके नितळ हसावे की कोणीतरी आपल्याला हसताना पाहून हसावे. मित्रांनो, हे आयुष्य आहे आणि या आयुष्यामध्ये कधीतरी चढ उतार येतात, घालमेल होते, कुठेतरी आपण चुकतो, कुठेतरी आपण खूप पुढे जातो. खूप पुढे गेलो तरी भारावून पण जायचं नाही आणि खूप कमी काहीतरी झालं तरी खूप खचून पण जायचं नाही. आपल्याला आयुष्यामध्ये ना कधी कधी अशी लोकं भेटतात जी खूप लो फील करून जातात. म्हणजे ती ठीक आहे, ती महान असतील, पण लक्षात ठेवा की कोणी इतकं महान नाही की तुम्ही पूर्ण खचून जावं. कारण सास भी कभी बहू थी, बरोबर? कारण ते पण आयुष्यात कधीतरी चुकले असतील, त्यामुळं कधीतरी, आणि ती लोक महान नसतातच जी तुम्हाला पूर्ण लो फील करून जातात. कधी तुम्ही चुकलात तर तीच लोक त्याच लोकांकडे सल्ला मागायला जा जी तुम्हाला सावरतील. ठीक आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणायचा म्हणजे तर आजची जी आपली पिढी आहे ना ती जास्त करून डिप्रेशनबद्दल डिप्रेशन सोबत झुंजते. माझा विषय विषय काय की आयुष्याबद्दल बोलताना आयुष्याबद्दलच बोलते मी. सगळेजण डिप्रेशन सोबत झुंजताय. डिप्रेशन म्हणजे काय हो, एकाच गोष्टीमध्ये आपण अटकत चाललोय अटकत चाललोय. माझ्या मते तुम्ही बदल करून बघा. बसल्या बसल्या कसं तरी वाटतंय तर बाहेर जाऊन बघा. संध्याकाळ झाली, निराश निराश वाटतंय तर गप्पा मारत बसा, बदल करून बघा, डिप्रेशन कमी होईल. हा माझा पर्सनल अनुभव आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पूर्ण असा अडकत चालला की आजची पिढी अडकत चालली की मी एकटा पडतोय, मी असं होतोय तसं. कोण येणार आहे मित्रांनो आपल्याला आपला हात धरून म्हणा म्हणणार आहे की चल मी तुला आनंदाकडे घेऊन जातो चल, म्हणणार आहे का कोणी येऊन? नाही, अजिबात नाही. सगळ्यांना सगळ्यांच्या प्रॉब्लेम्स आहेत, सगळे आपल्या आपल्यामध्ये आहेत, कोणीच नाही येणार, कोणीच तुमचा हात नाही धरणार आहे म्हणणार आहे की चल तुला आनंद काय दाखवतो, आनंद कसा असतो हे अनुभव आहे चल. कोणीच नाही म्हणजे कोणीच नाही येणार. त्यामुळं स्वतःला कसं आनंदी ठेवायचं, स्वतःला कसं खुश करायचं हे तुमच्या हातात आहे सर्वस्वी. काही जरी झालं तरी स्वतःला खुश ठेवणं ही तुमची स्वतःचीच जबाबदारी आहे. कुणीच नाही येणार तुम्हाला हसवायला. त्यानंतर माझा एक रोल मॉडेल म्हणजे तो म्हणजे यासारखी शाहरुख खान, तुम्ही ओळखता सगळ्यांना, तुम्ही सगळेच ओळखताय. तो काय म्हणतो माहिती आहे, एकदा म्हणतो की कल हो ना हो म्हणतो, परत म्हणतो की उम्मीद पे दुनिया कायम है, बरोबर की नाही? एकदा म्हणतो की कल हो ना हो, परत म्हणतो उम्मीद पे दुनिया कायम है. मग यातला मधला मार्ग काढूया आणि चिल राहूया, निवांत राहूया, असं मला या आयुष्याबद्दल वाटतं. त्यानंतर सांगायचं झालं तर मंगेश पडगावकर हे पाडगावकर सॉरी मंगेश पाडगावकर हे कवी म्हणतात की या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
पाडगाव.
मित्रांनो, हे वाक्य मला इतकं आवडतं, हे ह्या लाईन्स ज्या आहेत ना ह्या माझा इन्स्पिरेशन आहेत. खरंच ही पूर्ण एकदा कविता कधीतरी तुम्ही ऐका, खूप छान आहे, माहोलच बदलून जातो आयुष्याचा. त्यानंतर माझी एक स्वलिखित कविता आहे की मोकळा श्वास म्हणून, ती मी सादर करते तुमच्यासमोर.
आयुष्य जगता यावे, गोष्टींना सहज होता यावे, हसता यावे असे की कुणीतरी आपल्याला हसताना पाहून हसावे, मन गुंतून पडलेले मोडवता यावे, क्षमता लादणारे खुराडे कधीतरी सोडता यावे. अथांग आभाळाचा राजा मी, पिंजराचा गुलाम नाही, मग पिंजरा असो सोन्याचा, मोह सोडून तिथून निघून जाता यावे. जगाने लादल्या अपेक्षा जरी हे तिथे पटवून देता यावे की अपेक्षांच्या पलीकडे मी करून दाखवेन, फक्त मला माझे क्षेत्र निवडू द्यावे, हे ठामपणे बोलता यावे. श्वास सगळेच घेतात, पण मग कधीतरी धाप लागावी या शर्यतीत आणि आपल्याला मोकळा श्वास घेता यावा. आयुष्यात चढ उतार पाहता यावे. त्यात तेच हे चढ उतार तुम्ही कधी पाहणार आहे? जेव्हा तुम्ही बाहेर पडणार आहे, चॅलेंजेस एक्सेप्ट करणार आहे. हे आयुष्य परत नाही मिळणार, काहीच नाही. सात जन्म वगैरे ही कन्सेप्ट मी तर मानतच नाही. हे आयुष्य परत मिळणार नाही. त्यामुळं ह्याच आयुष्यात जे आहे ते सगळा धुमाकूळ ह्याच आयुष्यात घालायचा आहे. काय करायचंय ते ह्याच आयुष्यात करायचंय. त्यामुळे सगळं करा. थोड्याशा शिवाय खावा, थोड्याशा शिवाय द्या, पण सगळं करा. थोडेसे लेक्चर चुकवा, पण चांगले मार्क्स पाडा. असं नाही की पहिला बेंच पहिला बेंच आणि टॉप टॉप मला टॉप करायचं आहे यामध्येच राहू नका. कधीतरी बंक करा लेक्चर आणि बाहेर मित्रांसोबत कॅन्टीनमध्ये चहा पण प्या. ते पण क्षण अशा आठवणीत किंवा असंच जगा की जेव्हा तुम्ही म्हातारे व्हाल ना तेव्हा तुमच्या नातवंडांना सांगण्यासाठी तुमच्याकडे किस्से असले पाहिजेत. नुसतंच काय प्लेन आयुष्य जगताय? असे असं काहीतरी करा की तुमच्याकडे किस्से आणि किस्सेच असले पाहिजे. जरी तुमच्याकडे हसण्यासाठी सध्याला काही नसलं तरी तुम्ही एखादा किस्सा आठवून सुद्धा हसाल, असं आयुष्य जगा. ज्या वेळेला साठ वर्षाचे तुम्ही व्हाल ना तेव्हा त्या वयाला संधी देऊ नका की यार हे करायचं राहून गेलं, ते करायचं राहून गेला, असं जगा. त्या साठीच्या काळात काहीच राहून गेलंय असं स्वतःला वाटू देऊ नका. धन्यवाद.